नवीन वर्षाची सुरुवात दोन हजार चोवीसच्या एक महत्त्वाच्या कार्यक्रमामधून आपण दरवर्षी करत असतो. राष्ट्रीय कीर्तन महोत्सव समिती यांच्या वतीने एकवीसव्या वर्षात पदार्पण केलेले हे कीर्तन महोत्सव आपण सात जानेवारी ते एक चौदा जानेवारीपर्यंत आयोजित केलेला कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे भव्य प्रमाणामध्ये आपण साजरा करतोय. माझ्या बदलापूरमधील सर्व जनतेला, मुरबाड मतदारसंघातील सर्व जनतेला, अंबरनाथ तालुक्यातील सर्व जनतेला जाहीर आव्हान आहे, या कीर्तन महोत्सवात आपण दरवर्षी हजारोच्या संख्येने उपस्थित राहता. या वर्षीसुद्धा या कीर्तनासाठी आपण खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार-, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. एक वेगळं वैभव या माध्यमातून तुम्हा आम्हाला सर्वांना पाहायला मिळतंय. परिवर्तनाची दिशा खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघात व्हावी हा सम-, खऱ्या अर्थाने संदेश या कीर्तन महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना देतोय आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सात तारखेपासून चौदा पर्यंत आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं. मराठी शाळेच्या भव्य पटांगणावर संध्याकाळी हा कार्यक्रम रोज आयोजित केलेला आहे. या कीर्तन महोत्सवात सहभागी व्हावं अशी मी राष्ट्रीय कीर्तन महोत्सव समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि नवीन वर्षाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.